लीफलेटर नसलेल्या ऊसाची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर मंद्रुप पोलिसांची कारवाई. वाहन चालक आणि मालकांमध्ये उडाली खळबळ. ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि ट्रॅक्टरसह अन्य वाहनांच्या पाठीमागे लीफलेटर नसल्याने मंद्रुप पोलिसांकडून 38 गावच्या हद्दीतून ऊसाची वाहतूक करणाऱ्या आणि लीफलेटर नसलेल्या ट्रक, ट्रॅक्टर, बैलगाडी, छकडा अशा फॅन्सी नंबर प्लेट लीफलेटर नसलेल्या वाहनांवरती मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार आणि पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पथकाने पोलीस कर्मचारी बजरंग जाधव आणि त्यांच्या पथकाच्या माध्यमातून वरील वाहनांवरती दंडात्मक कारवाई केली आहे. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, भंडारकवठ्यातील लोकमंगल साखर कारखाना, धोत्रीची गोकुळ शुगर, आचेगावचे जय हिंद शुगर, मोहोळच्या वटवटेतील जकराया साखर कारखाना, सिद्धनाथ साखर कारखाना, लवंगी येथील भैरवनाथ साखर कारखाना आदी कारखान्याला ऊस पुरवठा करणाऱ्या वाहनांवर मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने मोठी कारवाई करण्यात आली आहे.
Police head constable Pashicharan Jadhav, traffic incharge. सध्या ऊस वाहतुकीचे ट्रक चालू आहे. सध्या त्यांना रिफ्लेक्टर लावणे, ड्रिंक करून गाडी मारणे नाही व स्पीकर वाजवणे नाही आणि ट्रिपल सीटचे केसेस, अजून लहान मुलं यांना पण आईवडील यांनी गाडी देतात महारांना, त्यांना त्यांच्यावर सुद्धा कारवाई केलेली आहे. ट्रिपल सीटचे, बिगर लायसन्सचे, अजून हेल्मेटचे, हे सगळं कारवाई केलेली आहे आत्तापर्यंत. आणि आम्ही अजून पण असं कंटिन्यू असं कारवाई करत राहणार आहे मंद्रुप शहरामध्ये, जेणेकरून लोकांना शिस्त लागले पाहिजे. आतापर्यंत मंद्रुपमध्ये रिफ्लेक्टरचे 6 केसेस आणि ट्रिपल सीटचे 8 केसेस आणि विदाऊट लायसन्सचे 6 केसेस असं टोटल केसेस केलेले आहेत आणि कंटिन्यू असे केसेस चालू राहणार.